दिला आणि सर्व प्रकारची साथ दिली ते स्पॉन्सरर श्री गायकवाड, संस्थेच्या अध्यक्षा वैशाली नागोरे, Maharashtra तल्या एक ज्येष्ठ जुन्या पिढीतल्या कलाकार लीला गांधी, राजदत्तजी, सन्माननीय व्यासपीठ, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेली सगळी मुलं मुली आणि निमंत्रित बंधू भगिनींनो, गेल्या 10-11 वर्षाच्या नंतर वर्षापासून sharad malhar संस्थेच्या वतीने हा सोहळा प्रतिवर्षी या ठिकाणी आयोजित केला जातो. ज्या पद्धतीनं या कार्यक्रमामध्ये विविध संस्थेची नवी पिढी, बालकं सहभागी होतात आणि आपल्या अंगात असलेल्या गुणांचं दर्शन करतात, हे पाहिल्याच्या नंतर कलेच्या संबंधी कर्तृत्व असलेल्या नव्या पिढीची कमतरता आपल्या समाजामध्ये नाही याचा अनुभव आपल्या सगळ्यांना येतो. इथं अनेक कार्यक्रम केले, त्या कार्यक्रमाला दर्जा होता, नियोजन उत्तम होतं आणि उत्तम कलेचं दर्शनसुद्धा आपल्या सगळ्यांना झालं. ही संधी अशा प्रकारचा प्रतिवर्षी सोहळा आयोजित करण्याच्या संबंधीची भूमिका वैशाली नागोरे, सतीश कोंबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घेतली, त्यामुळेच खरं झालं तर या सगळ्या मुलामुलींना मिळालेली आहे. आणि म्हणून मी आयोजकांचं अभिनंदन करतो आणि विशेषतः या सगळ्या सहभागी झालेल्या मुलामुलींना त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अनेक कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी केले. भारताची, Maharashtra ची संस्कृती जतन करण्याच्या दृष्टीने तुम्ही काळजी घेतली आणि त्याची आवश्यकता आहे. पण ही आपली परंपरा ही जतन करणं जसं महत्त्वाचं आहे, इतिहास हा जपला पाहिजे आणि त्याच्यामधून भविष्याचे वेध हे लावतात. पण इतिहासाचा विचार करत असताना इथून पुढच्या काळामध्ये दुनियामध्ये जे बदल होत आहेत, आधुनिकता येत आहे, विज्ञानाचं दर्शन ठिकठिकाणी होतं आहे, त्यालाही या कार्यक्रमामध्ये कुठेतरी सहभागी करून घेता आलं तर जुनी परंपरा, जुना इतिहास आणि भविष्याच्या संबंधीचं उत्तम नवीन चित्र या दोन्हीचा समन्वय हा नव्या पिढीमध्ये होण्याच्या दृष्टीनं तिची मदत नक्कीच होणार आहे आणि ते काम या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. कधी कधी आणखीन काही गोष्टीच्या बद्दल मला नेहमीच एक अस्वस्थता वाटते. कालच मुंबईमध्ये शिवाजी मंदिरामध्ये जागतिक मराठी परिषदेच्या वतीनं नाट्य परिषदेचे होणारे अध्यक्ष शरद नार्वेकर आणि सचिन पिळगावकर यांचा माझ्या अध्यक्षतेखाली सत्कार झाला आणि त्या ठिकाणी मी बोलत असताना सांगितलं की नाट्य, Maharashtra ची पुरातन कला ही सगळी आपण जपली पाहिजे. पण ही सगळी आता उदाहरणार्थ लावणी, लीला गांधी इथं दिसल्याच्या नंतर लावणीची चर्चा होणारच. एक काळ असा होता, तुम्हाला सगळ्यांना आणि तुमच्या पिढीला ठाऊक नाही, 40 वर्षाच्या पूर्वी लीला गांधी फडावर उभा राहणार म्हणल्याच्या नंतर जागा असायची तर एवढे खचाखच सगळं प्रेक्षक भरलेलं असायचं. पण त्या काळामध्ये त्या ज्या लावणी गात होत्या, आज त्याच लावणी आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळत आहेत. नवीन नाविन्य या लावणीमध्ये सुद्धा येण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीनं जे कोणी या सगळ्या क्षेत्रामध्ये आहेत त्यांनी नवीन विचारावर आधारित अशा प्रकारची लावणी हिचं दर्शन किंवा स्मरण करण्याची संधी ही जर लोकांना दिली तर माझी खात्री आहे की जुनं हे जपलं पाहिजे, पण नव्याचा शोध घेण्याच्या संबंधीचा प्रयत्न हा सातत्याने केला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी जी पारितोषिकं ठरवता, विषय देता, त्याच्यामध्ये या कलेच्या क्षेत्रामध्ये बदलता काळ, आधुनिकता, विज्ञान यावर आधारित सुद्धा काही 15-20 मिनिटाचा कार्यक्रम करण्याची संधी ही दिली आणि त्यासाठी काही प्रोत्साहित करण्याची भूमिका स्वीकारली तर माझी खात्री आहे की ही सगळी नवी पिढी जुन्याचं स्मरण करेल आणि नव्याच्या संबंधीचा वेध घ्यायचा प्रयत्न करेल आणि त्याचा समन्वय आपण या सगळ्या कार्यक्रमातून केला पाहिजे. मी काही अधिक बोलण्याच्यासाठी या ठिकाणी वेळ घेत नाही.
अतिशय चांगले कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही केले. मला आनंद आहे की गायकवाडांनी या सगळ्या कार्यक्रमाला गेल्या 2-3 वर्षापासून सगळ्या प्रकारची साथ दिली. गायकवाड हे एक अजब रसायन आहे, शून्यातून पुढं आले आणि आज जवळपास 60,000 लोकांना काम देण्याच्या संबंधीचं काम ते यशस्वी झाले. कुठल्याही कारखानदारीमध्ये सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणावर लोकांना कष्ट करण्याच्या संबंधीची संधी देणं आणि जीवनामध्ये स्थिर करणं ही काही लहान गोष्ट नाही. आणि ती लहान कुटुंबातून आलेल्या, सामान्य परिस्थितीतून आलेल्या या तरुणानं आज आपल्या सगळ्यांच्या समोर करून दाखवली, सबंध देशामध्ये करून दाखवली. आणि हे सगळं करत असताना आपण यशस्वी होतोय, पण आपल्या यशाच्या बरोबर चांगल्या गोष्टीचे संबंध, समन्वय हा आपण ठेवला पाहिजे, हा दृष्टिकोन त्यांनी ठेवला. आणि या संबंध कार्यक्रमाला गेल्या 2-3 वर्षापासून त्यांची सगळी साथ मिळते, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. असेच दाते या कार्यक्रमाच्यासाठी मिळावेत आणि हा कार्यक्रम आणखीन बहारदार होण्याच्या दृष्टीने जी काही गरज असेल त्याची पूर्तता त्यांनी करावी, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा कलावंतांचं आणि संयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.